नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शिरा. आणि प्रत्येक घरामध्ये पोहे शिरा ही बनलाच जातो नाश्त्यासाठी म्हटलं तर, नाश्ता करत असाल तर. आणि गावाकडे वगैरे तर नाश्ता वगैरे कोणी कसं असं कधीतरी आवडीनुसार बनवून खातात. तर गावाकडे म्हटलं तर सकाळी सकाळी भाजी भाकरी वगैरे असं खाल्लं जातं, पण शहरामध्ये सर्रास नाश्ता वगैरे केला जातो. तर नाश्त्यातलाच एक अतिशय हलका फुलका पदार्थ म्हटला जातात शिऱ्याला. तर प्रत्येकाची पद्धत थोडीशी वेगळी असते. शिरा एकच प्रकारे बनतो, थोडासा चवीमध्ये कमी जास्त, एकतर गोड किंवा फिक्का अशा प्रकारे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार बनवतात. पण शिरा जे आहे ते एकदम मोकळा आणि सुटसुटीत झाला पाहिजे. तर त्यासाठी लागेल एक वाटी बारीक रवा आहे. मोठा जरी घेतला तरी चालेल, पण मोठा रवा शक्यतो उपीट बनवण्यासाठी वापरायचा, शिरा बनवायला बारीकच रवा वापरायचा, म्हणजे शिरा छान होतो. आणि जर का गोड जर तुम्हाला कमी पाहिजे असेल तर अर्धी वाटी, एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर घालायची. आणि जरा बऱ्यापैकी गोड पाहिजे असेल तर एक वाटी रवा असेल तर पाऊण वाटी साखर घालायची. मोठा चमचा तूप. आणि तुपामध्ये शि रवा भाजायचा असेल तर थोडंसं, म्हणजे मला तरी म्हणजे मी तरी असं कधी करत नाही, तेलामध्येच रवा भाजते. आणि ज्यावेळेस नंतर आपल्याला हे काजू परतायचे असतात त्यावेळेस मग त्याच्यामध्ये टाकून हे परतून घ्यायचं आणि ते तूप त्याच्यामध्ये टाकायचं, असं करते. तर तुम्हाला काजू बदाम ड्रायफ्रूट कुठले टाकायचे असतील तरी टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालेल. लहान बाळ असेल तर नाही टाकले तरी चालेल, प्लेन शिरा छान लागतो. तर ही चार पाच काजू हे बदाम कट करून घेतलेत आणि हेही नसतील टाकायचे तर काही हरकत नाही. आणि ह्या वाटीनं आपण एक वाटी रवा घेतला आहे तर ह्या वाटीनं दीड वाटी पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर अगोदर आपण पाणी गरम करून घेऊयात आणि त्याच्यानंतर ही रवा भाजायचा आहे. तर ही कढई गरम करायला ठेवली. तुम्ही अगोदर पाणी जरी गरम करून घेतलं तरी चालतं किंवा नंतर रवा भाजून घेतो त्यानंतर काढून घेतो तेव्हा बे पाणी गरम केलं तरी पण चालतं. तर आता आपण याच्यामध्ये एक वाटीसाठी दीड पळी तेल टाकूयात, म्हणजे आपल्याला रवा याच्यात छान भाजून घेता येतो. आणि तूप जर टाकलं तर कधीही बघा तुम्ही, जेव्हा आपण चपातीला तूप लावतो किंवा म्हणजे पराठ्याला लावतो तर एकदम असं धूर निघल्यासारखे होतं आणि ती व्यवस्थित भाजल्या म्हणजे जात नाही. आणि चपातीला म्हणजे पोळीला आपण शेवटी तूप लावतो तर तुपात जर भाजला तर मला तर म्हणजे वाटत नाही व्यवस्थित भाजलं जातं आहे. असं आपण व्यवस्थित भाजून घेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर तूप आपल्याला मुलं वगैरे असं खात नसतील तर असं शिऱ्यात वगैरे तूप जितकं टाकता येईल तेवढं टाकलं तरी चालतं. तर अगोदर तेलामध्ये ही जी रवा आहे ती छान भाजून घ्यायचा, म्हणजे तूप पण जास्त लागणार नाही आणि तुपाची चव जी आहे ती बिघडणार नाही. आणि जर का तुम्ही तुपामध्ये शिरा म्हणजे करत असाल किंवा रवा भाजत असाल आणि जर का ते करपला तर त्याची चव बिघडते, म्हणजे तुपाचा वेगळाच असा वास येतो. त्यामुळे अशा प्रकारे तेलामध्ये रवा जे आहे ते छान भाजून घ्यायचा किंवा गरा म्हणतात. कमीत कमी चार ते पाच मिनिट आपल्याला ही रवा जे आहे ते भाजून घ्यायचा आहे. जितका छान तुम्ही भाजाल आणि असं पूर्ण व्यवस्थित रवा भाजला तर शिरा जे आहे ते एकदम मस्त असा होतो. तर हे आपला रवा जे आहे ते बघू शकता, चार पाच मिनिट झाले, चार मिनिट तरी झाले. तर हे व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं तूप टाकूयात, म्हणजे जे बदाम आहे ते थोडेसे परतून घेऊयात आपण त्याच्यामध्ये, म्हणजे तुपात. का तर नंतर जे काय होतं, जर का तुम्ही बदाम असेच टाकले तर ते असं क्रिस्पीपणा येत नाही, त्यामुळे थोडेसे बदाम जे आहेत ते परतून घ्यायचे तुपामध्ये, म्हणजे क्रिस्पीपणा येतो आणि खाताना छान लागते शिऱ्यामध्ये, कुरकुरीतपणा राहतो तसाच ह्याला. हे आपलं परतून झाले, हे काढून घेऊयात. आणि आता मोजून आपण दीड वाटी पाणी याच्यात टाकून घेऊयात, एक वाटी आणि बरोबर दीड वाटी. तर आता हे पाणी छान उकळू देऊत आपण, उकळू द्यायचं. थंड पाणीमध्ये कधी शिरा करायचा नाही, थंड पाण्यात जरी टाकला शि रवा तरी पण चिकट होतो. तर आता हे पाणी उकळले बऱ्यापैकी, आता आपण याच्यामध्ये ही साखर टाकून घेऊयात. हे तूप पण याच्यातच ॲड करून घ्यायचं आहे. तर ही पाणी उकळल्याबरोबर आणि रवा भाजून बाजूला घेतला की पटकन हे पाणी उकळायला ठेवायचं, म्हणजे ही जी रवा आहे ती गरमच असायला पाहिजे. तर आता टाकल्यानंतर ह्याला अजिबात हलवायचं वगैरे नाही, असं सगळीकडे थोडा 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 हे रवा जे आहे हे अशा प्रकारे टाकून घ्यायचा. आता हे उकळी यायला लागली की दोन मिनिट ह्याला झाकून घेऊयात. दोन मिनिट होईपर्यंत ह्याला अजिबात हलवायचं वगैरे नाही शिऱ्याला. जसं आपण टाकलं रवा टाकला याच्यामध्ये, तर हे बघा एकदम नरम नरम आणि एकदम मोकळा होतो, चिकट वगैरे अजिबात होत नाही.
तर थोड्या वेळ आणखीन आपण हलवून घेऊयात. हे बघा, छान भाजल्यानंतर इतका एकदम सुट्टा सुट्टा असा आणि मोकळा मोकळा रवा होतो. तर आता आपण याच्यावर हे जे आहे का बदाम आपण परतून घेतले होते ते टाकूयात. हे बघा, एकदम मोकळा झालाय. आता आपण गॅस बंद करूयात आणि मी हे जे शिरा आहे ते प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा आपला शिरा जे आहे ते तयार झालेला आहे. याच्यावर थोडेसे आपण बदाम जे आहेत ते त्यात तुपामध्ये परतून घेतले होते, याच्यामध्येच घातले होते, पण थोडेसे ठेवले होते मी वरतून टाकण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवते एकदम मोकळा मोकळा असा, हे बघा एकदम मोकळा असा आणि शिज व्यवस्थित शिजलेला पण आहे, कच्चा वगैरे राहत नाही अशा प्रकारे जर केलात तर. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.